येळकोट येळकोट जय मल्हारचा जयघोष भंडाऱ्याची उधळण करत हजारो भाविकांच्या साक्षीनं 12 गाड्या ओढण्याचा कार्यक्रम वणीतील खंडेराव महाराज मंदिराच्या प्रांगणात उत्साहात संपन्न झाला. या ठिकाणी श्री खंडेराव महाराज मित्रमंडळ आणि ग्रामस्थांच्या वतीनं विविध धार्मिक कार्यक्रमांचं आणि कीर्तन महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं होतं. श्री खंडेराव महाराज मंदिरामध्ये चंपाषष्ठीच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं सकाळी खंडेराव महाराजांना सायखेडा चांदोरी या ठिकाणाहून आणलेल्या गोदावरीच्या पवित्र जलानं महाअभिषेक करण्यात आला. श्री खंडेराव महाराजांची प्रतिमा सुशोभित रथामधून पारंपरिक वाद्यांच्या गजरामध्ये भंडाऱ्याची उधळण करत गावामधून सवाद्य मिरवणूक काढण्यात आली. या ठिकाणी खंडेराव भक्त पुंजाराम पानसरे यांनी 7 दिवस घटस्थापना करून विजय मल्हारी मार्तंड पारायणाचं पठण केलं. सायंकाळी 6 वाजेच्या दरम्यान खंडेराव महाराज की जय असा जयघोष करत भंडाऱ्याची उधळण करीत 12 गाड्या ओढण्याचा सोहळा उत्साहात संपन्न झाला. हा सोहळा बघण्यासाठी वणी आणि परिसरातून हजारोंच्या संख्येनं भाविक उपस्थित होते. गंगापूरला यशराज मल्हार जागरण गोंधळ पार्टी यांचा जागरण गोंधळाचा कार्यक्रम संपन्न झाला. मंदिर परिसरामध्ये यात्रेनिमित्त आकर्षक विद्युत रोषणाई करण्यात आली होती. खंडेराव महाराज प्रांगणात यात्रेचं स्वरूप आलं होतं. प्रसाद वाटून कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. कार्यक्रम यशस्वीतेसाठी श्री खंडेराव महाराज मित्रमंडळ वणी आणि ग्रामस्थांनी विशेष प्रयत्न केले. या निमित्तानं सहाय्यक पोलीस निरीक्षक गायत्री जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली चोख पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला होता. वेध न्यूजसाठी प्रतिनिधी सागर मोर, वणी.